आयुष्यातील सर्व चिंतामुक्त करणारा चेहरा म्हणजे दादांचा नित्य हसतमुख तो चेहरा. मला अजूनही तो दिवस आठवतो ज्या अनमोल अशा क्षणाचा मी साक्षीदार आहे. एकोणीस जून दोन हजार सतरा, ज्या दिवशी दादांचा वाढदिवस मल्हार हिलच्या परिवाराने मोठ्या उत्साहात साजरा केला होता. माझ्या आयुष्यातील तो क्षण आणि दादांचं ते व्यक्तिमत्वाचं तेज जणू त्यावेळेस आम्हाला एक वेगळेच नवचैतन्याची ऊर्जा देणारे होते. ज्या पद्धतीने मुठभर मावळ्यांना संघटित करून राजे छत्रपती यांनी स्वराज्य निर्माण केले, त्याच पद्धतीने आई आशापुरी सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री भालचंद्र कोठावदे उर्फ काका यांनी शैक्षणिक प्रवाहातील गाढे अभ्यासक, कुशल नेतृत्वशील व्यक्तिमत्व दादांच्या मार्गदर्शनाने बाक्षी येथील सर्व बागलांवासियांचे श्रद्धेचे व मानाचे ठिकाण मल्हार मार्तंड खंडेराव महाराज यांच्या गडपायथ्याशी त्यांच्याच नावाने मल्हार हिल प्राथमिक विद्यामंदिर नावाचे एक छोटेसे रोपटे लावले व ज्या रोपटेची गुणवत्तापूर्ण अशी उंची वाढवण्यासाठी आदरणीय कोठावदे सर व सौ संगीताताई कोठावदे मॅडम यांनी रात्रंदिवस खतपाणी घालण्याचे काम दादांच्या विशेष मार्गदर्शनाने केले. आजही ते दिवस स्मरणात आहेत. एक ते पाच वर्ग जेमतेम एकशे साठ सत्तर विद्यार्थी संख्या व त्यासाठी आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली पहिले आठ शिक्षक आणि त्यात अष्टप्रधान मंडळाप्रमाणे दादांनी केलेली ती शालेय व्यवस्थेची रचना सर्व काही अतुलनीय. नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर कुठलेही काम यशस्वी होत असते आणि म्हणून कुशल नेतृत्वाचे धनी असलेले आमचे दादा जेव्हा मल्हार हिलच्या नावाने घरोघरी ज्ञानाची गंगोत्री पोहोचवत होते, त्यावेळेस दादा स्वतः एक मुख्याध्यापक म्हणून आपल्या इतर आठही शिक्षकांकडून उत्तम प्रकारे त्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांप्रती गुणवत्तापूर्ण असे ज्ञानदानाचे कार्य करून घेत. यासाठी दादांनी नेहमीच आपल्यातील खऱ्या अर्थाचा हाडाचा शिक्षक जिवंत ठेवला होता व शिक्षक सेवा काळातील पस्तीस वर्षांच्या पूर्वानुभवाचा वापर करत मल्हार हिल विद्यालयात विविध नवोपक्रमांची निर्मिती केली, आखणी केली व प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील केली. त्यातीलच एक असा उपक्रम जो तालुक्यात नवे नवे जिल्ह्यात तर संपूर्ण महाराष्ट्रभर पालकांपासून तर अधिकारी वर्गांपर्यंत पसंतीस उतरलेला उपक्रम म्हणजे आईची दैनंदिनी, जो दादांच्या अभ्यासपूर्वक निरीक्षणातून विद्यार्थ्यांच्या संस्कारक्षम अशा व्यक्तिमत्व जडणघडणीसाठी एक द्योतक ठरला. तो उपक्रम दादांनी स्वकल्पनेतून साकारला. दादा सुरुवातीच्या काळात म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार सतरा अठरामध्ये स्वतः मुख्याध्यापक म्हणून काम बघत होते, तरीसुद्धा कधी आम्हा लोकांना शिक्षकांना दादांचे दडपण भीती वाटले नाही, कारण दादांचा तो कोमल मृदू खेळीमेळीचा स्वभाव, चेहऱ्यावरचे ते प्रसन्न हावभाव व सर्वांशी अगदी आपल्या कुटुंबातील सदस्यांप्रमाणे आपुलकीजन्य व प्रेमळ असं वागणं. शिक्षण क्षेत्रातील एक महामेरू ज्ञानसिंधू व्यक्तिमत्व, ज्ञानाची प्रगल्भता व अलौकिक बुद्धिमत्तेच्या जोरावर दादांनी निरागस त्या चिमुरड्यांवर, त्यांच्या बालमनावर विविध प्रयोग करून आपल्याजवळच्या ज्ञानाच्या शिदोरीने तृप्त करून बालकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवले व त्यातूनच गुणवत्तापूर्ण अशा पिढ्या घडवल्या. व या सर्व कामात दादांना खंबीरपणे साथ दिली ती त्यांच्या अर्धांगिनी आदरणीय निर्मला येवला मॅडम यांनी. कारण असं म्हटलं जातं की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका खंबीर अशा स्त्रीचा हात असतो.
व ती साथ, तो विश्वास व एक पत्नी म्हणून असलेली विविध कर्तव्य जबाबदारी येवला मॅडमांनी आजतागायत दादांप्रती जपली व नेहमीच या शिक्षण प्रवाहात दादांना अनमोल अशी साथ दिली. कारण येवला मॅडम या स्वतःही एक उत्तम व उच्च विभूषित अशा शिक्षिका आहेत आणि म्हणून ज्या ज्या वेळेस दादा व येवला मॅडम शाळेत सोबत येत त्या त्यावेळेस आम्हाला त्यांच्यात क्रांतीसूर्य व क्रांती ज्योतीच अवतरलेले दिसत. नंतरच्या काळात दादांनी मल्हार हिलच्या आपल्या शैक्षणिक प्रवाहात विविध नवोपक्रम, शैक्षणिक सहल, खेळ, क्रीडा, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, त्यात जवाहर नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इत्यादीच्या प्रावीण्याने यशोशिखराचे कळस गाठत मल्हार हिल विद्यालयाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवले व त्यातच बघता बघता एकशे साठ विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस पर्यंत सहाशे विद्यार्थी या मल्हार हिल विद्यालयात शिक्षण घेऊ लागले व आता दादा मात्र स्वतः शाळा विकास अधिकारी म्हणून शाळेचे कामकाज बघत होते व मुख्याध्यापक म्हणून एक उच्च विभूषित कर्तबगार, नवचैतन्याने प्रेरित तरुण तडफदार व प्रत्यक्षात कोंदणातील हिरा शोधून काढावा तसा एक हिरा दादांना सापडला व ते म्हणजे आदरणीय व्यक्तिमत्व श्री पंकज दात्रे सर, ज्यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार एकोणीस वीस पासून ते आजतागायत दादांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक पदाची धुरा सांभाळली आहे व काटेकोरपणे ते जबाबदारीपूर्ण कार्य पुढे नेत आहेत. शैलीने चालत असताना अखेर एक दिवस त्या नियतीने खेळ मांडला व ज्या गोष्टी चुकूनही कधी कोणाच्या विचारात वा कल्पनेत येणार नाहीत ते विपरीत घडले. काळाने झडप घातली, होत्याचे नव्हते झाले, सर्व स्वप्न चक्काचूर केलीत व सर्व काही नस्तनाबूत केलीत. सर्वांगाने शर्थीचे प्रयत्न करूनही हाती यश आले नाही व अखेर काळजाचा ठोका चुकवणारी, पायाखालची जमीन सरकवणारी, हृदयद्रावक व मनाला सुन्न करणारी ती बातमी कानावर आली की दादा गेले. आणि अखेरच्या क्षणाला दादांच्या तोंडून दोनच शब्द बाहेर पडले, ते म्हणजे आई, अण्णा.